नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपी बनणार आहे भगर साबुदाणा बटाटा चकली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, एक वाटी मी भगर घेतला आहे, याला वरई पण म्हणतात. एक वाटी भगर, एक वाटी साबुदाणा, याला छान स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालायचं आहे. एक वाटी साबुदाणा या वाटीनं ते मी घेतलेला आहे. रात्रभर स्वच्छ पाण्याने धुवून छान भिजत घातलेला आहे. रात्रभर छान भिजलेला आहे. बघा, असा छान मस्त भिजलेला आहे. लाल तिखट घेतलेला आहे एक चम्मच, चवीनु चवीनुसार मीठ, म्हणजे जेवढं आपल्याला मीठ लागेल तेवढं. ठीक आहे, चला तर मग आता आपण म्हणजे एक वाटी आपण भगरला शिजून घ्यायचं आहे, म्हणजे वरळीला. तर एक वाटी भगर घेतला तर त्याला पाच वाट्या पाणी लागेल, कारण की हा दिसतो छोटा, पण जसं आपला तांदूळ वगैरे फुलतो ना, तर त्याच प्रकारे तो पण फुलतो. चला तर मग आपण याला आता छान पाणी गरम करायला ठेवूया. केलेले बटाटे आहे पाच, याला छान सोलून घ्यायचे. पाच सहा बटाटे आहे, याला सोलून घ्यायचे छान, याची छिलके काढून घ्यायचे आणि याला छान किसणी किसून घ्यायचे. बॉईल केलेले आहे, म्हणजे उकडलेले बटाटे आहे हे, आधीच उकडून घेतले होते. आणि हा भिजलेला साबुदाणा, म्हणजे रात्रभर आपण पाण्यामध्ये त्याला भिजत घातलं होतं तो साबुदाणा. चला तर मग आता आपण पाच वाट्या पाणी गरम करायला ठेवूया. मेजरमेंट आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. बघा, ही वाट याच वाटीने मी साबुदाणा आणि भगर घेतला, त्याच वाटीने आपल्याला पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. चार आणि हे पाच, पाच वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. आता याला छान गरम करायचं आहे, बॉईल करायचं आहे. गॅस ऑन केलेला आहे, पाणी छान बॉईल होऊ द्यायचं आहे आपल्याला छान. याच्यावर झाकण ठेवून आपण याला छान बॉईल होऊ देऊया, छान उकडू देऊया. पाणी गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये भगर टाकूया. भगर पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्यात आधी बटाटे सोलून घेऊया आणि याची छान साल काढून घ्यायची आहे आणि परत आपल्याला मग याला छान किसून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे संपूर्ण बटाटे सोलून घेते. बटाटे छान आपले सोलून झालेले आहे. आता आपण पहिले भगर धुवून घेऊया आणि मग बटाटे किसून घेऊया. आता स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे भगर. त्याच्यानंतर मग आपण त्याच्यानंतर मग आपण पाणी पण आपलं बॉईल झालेलं आहे, भगर शिजायला टाकून देऊया. नंतर मग आपण बटाटे सोलून घेऊया. कटोऱ्यामध्ये मी भगर काढून घेते संपूर्ण. तिला छान वॉश करून घ्यायचं, अशी करून छान, आणि संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. असं दोन वेळा करून घ्यायचं, छान दोन वेळा छान वॉश करून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपण परत आपलं पाणी पण बॉईल झालेलं आहे, लगेच भगर शिजायला टाकून देऊया. असंच अजून एक पाण्याने मी वॉश करते. भगर छान स्वच्छ धुणं झालेली आहे आपली. आता आपण पाणी बघूया आपलं बॉईल झालं का तर. पाणी छान बॉईल झालेलं आहे. चवीपुरतं मीठ थोडं ठेवून द्यायचं, जास्त नाही टाकायचं. परत कालवून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आता एक चम्मच लाल तिखट आहे, याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची पण यूज करू शकता. आता भगर टाकायची आहे, थोडी थोडी करून संपूर्ण भगर टाकून द्यायची. संपूर्ण भगर मी टाकून देते. आता हिला छान कम गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि छान अशी मऊसूत शिजू द्यायची आहे हिला. छान फुलते ती, तिला छान फुलू द्यायची आहे. झाकून ठेवायचं आणि छान फुलू द्यायची. तोपर्यंत आपण बटाटे सोलून घ्यायचे आहे. छान बारीक साईडने किसून घ्यायचे आहे. म्हणजे याने काय होईल, चकलीला छान बाइंडिंग येईल आणि चकली तुटणार नाही, व्यवस्थित येईल. नाही तर बटाट्याच्या मध्ये मध्ये मग थोडेसे असे गोळे गोळे तयार होतात, त्याच्यामुळे आपल्याला किसून घ्यायचं आहे छान बटाटा. अशाच प्रकारे मी संपूर्ण बटाटे मी किसून घेते. बघू आपण भगर चेक करूया. बघा आपली भगर छान शिजल्या गेलेली आहे. बघा आपला भगर छान मस्त शिजलेला आहे. आता याला ओळखायचा कसा, तर थोडासा भगर घ्यायचा, गरम आहे बरं, थोडासा भगर घ्यायचा आणि असा हातावर असा क्रश करून बघायचा. बघा छान पूर्ण मेल्ट झालेला आहे, म्हणजे आपला भगर व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये साबुदाणा टाकून देणार आहोत. म्हणजे हा साबुदाणा पण या वाफेने शिजून जाईल. हा पूर्ण संपूर्ण साबुदाणा आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा.
म्हणजे भगर पण व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे आणि साबुदाणा पण आपला छान मस्त शिजला जाईल. याला मिक्स करायचं, छान मिक्स करायचं, म्हणजे सगळं साबुदाणा भगर संपूर्ण एकजीव झाली पाहिजे असं मिक्स करायचं संपूर्ण. आणि याला पाच मिनटं शिजू द्यायचं. याच्यातच आपण बटाटा पण घालणार आहोत सोबतच. बघा अशा प्रकारे आता बटाटा पण घालून द्यायचा आणि पाच मिनटं त्याला छान मस्त असं वाफेवर होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम कमी करायची. संपूर्ण बटाटा पण घालून घ्यायचा, मिक्स करायचं छान. थोडं जे मीठ ठेवलं होतं ते आपण आता संपूर्ण टाकून देणार आहोत. थोडं कमी वाटत आहे, थोडं टाकून द्यायचं. चेक करून बघायचं आणि याला छान मिक्स करायचं परत मीठ टाकून पण. आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण याच्यात चकल्या पाडून घेऊया. चकली मेकर घेतलेला आहे आपण. आता काय करायचं, ह्या चकली मेकरला हे चकलीची एक हे लावलेले आहे ज्याने आपण चकली पाडतो ती छान फिट्ट करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये बॅटर टाकायचं, छान टाकायचं, प्रेस करून करून टाकायचं, म्हणजे हेअर पकडणार नाही आणि चकली व्यवस्थित निघेल. सुद्धा आपण टाकायचं छान. इथपर्यंत बॅटर भरायचं. आता छान बंद करून घ्यायचं. आता आपण एक उन्हीमध्ये पण टाकू शकता, ज्यांच्याकडे ऊन नसेल येत त्यांनी मग काय करायचं, फॅनखाली सुकवायचं आणि जिथे ऊन येत असेल थोडीफार तिथे मग दोन दिवस छान कडकडीत उन्हात चार दिवस वाळू घालायचं.
बघा अशा व्यवस्थित अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे. थोडं खालीच घ्यायचं म्हणजे तार तुटणार नाही. तुम्हाला दाखवायसाठी मी थोडं वर पकडलं होतं. अशा प्रकारे आपण आता संपूर्ण चकल्या घालून घेऊया. आपली बटाटा भगर साबुदाणा चकली रेडी झालेली आहे. छान मस्त वाळलेली आहे बघा, छान खणखणीत झाली. छान मस्त दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळायला घातली होती. आता आपण याला तळून बघूया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण तळूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम थोडी कमी करूया आणि चकली तळून बघूया. मस्त अशा दुप्पट तिप्पट चकल्या फुलतात छान बघा. चव पण तेवढीच भारी आहे, खूप टेस्टी वाटते. बघा किती सुंदर चकली तळल्या गेलेली आहे. मस्त अशी चकली आपली मस्त तळून झालेली आहे. आता दोन तीन चकल्या तुम्हाला मी अशाच प्रकारे तळून दाखवते. छान फुलतात चकल्या बघा. मस्त चकल्या फुललेल्या आहे. ती छान मस्त अशी भगर बटाटा साबुदाणा चकली रेडी झालेली आहे. खूप छान झालेली आहे बघा. आवाज पण दाखवते तुम्हाला कसा कुरकुरीत झालेली आहे ते. किती कुरकुरीत झालेली आहे छान. तशी सॉफ्ट पण तशीच झालेली आहे बघा. अशी मस्त बघा, अशी छान मस्त अशी बघा किती दुप्पट तिप्पट फुललेली आहे. ही पण बघा, ही बिना तळलेली आणि तळलेली अशी टम्मा फुगलेली आहे, मस्त झालेली आहे. अशी भगर बटाटा साबुदाणा चकली आपली बनलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.